आता बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये राहुल गांधींविरोधात भाजप आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. राहुल गांधींनी अमेरिकेत भारतातील आदिवासी दलित समाज आणि मागास समाजाच्या आरक्षणासंदर्भात वक्तव्य केलं आणि नाशकात भाजपच्या वतीनं राहुल गांधी यांच्या विरोधात आंदोलन सुरू झालं. नाशिकच्या शालिमार परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ भाजपच्या वतीनं राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू झालंय. भारतीय जनता पार्टी आणि अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलंय. राहुल गांधींच्या वक्तव्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलंय. राहुल गांधी आणि काँग्रेसच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. या आंदोलन दरम्यान देवयानी फरांदे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. नक्की काय म्हणाल्यात देवयानी फरांदे, पाहूयात.
राहुल गांधी अमेरिकेमध्ये जातात आणि देशामध्ये भारतरत्न डॉक्टर आंब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि आरक्षण ह्याच्या विरोधामध्ये बोलतात. दलित शोषित वंचित घटकाची थट्टा ही काँग्रेसने अनेक वर्ष केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मरणोत्तर पुरस्कार एकोणीसशे नव्वद साली भाजपच्या प्रेरित सरकारने, व्ही पी सिंगच्या सरकारने दिलं आणि काँग्रेसच्या राहुल गांधींनी आज अमेरिकेमध्ये जाऊन आपल्या देशाची बदनामी केलेली आहे. दल-, दलित शोषित वंचित घटकांच्या विरोधामध्ये जाऊन अमेरिकेमध्ये बोलायचं आणि भारताचा अवमान करायचा, संविधानाचा अवमान करायचा, आम्ही राहुल गांधींचा निषेध करतो. दलित शोषित वंचित घटकातील समाजाच्या कायम काँग्रेस विरोधामध्ये राहिलेली आहे आणि मग ते नेहरू असो किंवा गांधी असो, त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना देखील लोकसभेमधून पासून वंचित ठेवलेलं होतं आणि त्यामुळे आज आम्ही ह्या ठिकाणी निषेध करत आहोत राहुल गांधींचा. राहुल गांधींनी देशाची माफी मागावी. दलित शोषित वंचित घटकातील माझ्या मागासलेल्या समाजाची त्यांनी माफी मागावी आणि अमेरिकेमध्ये जाऊन बेताल वक्तव्य करून देशाची बदनामी त्यांनी थांबवावी.
उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी अश्विनी पुरी, नाशिक.